विश्वास पाटील साहेब ऐकताय का? एका विजयानं कोण सिकंदर होत नाही आणि एका पराजयानं कोण फकीर होत नाही. रोज कुस्त्याचं मैदान आहे, रोज. फार तर माझ्याजवळ तारखा घेऊन जावा. काल नऊ तारीख अंत्री बुद्रुक, दहा तारीख वाकुडे खुर्द, अकरा तारीख उद्या चोरमारवाडी, बारा तारखेला आपलं करमाळा, तेरा तारखेला आचरेवाडी, चौदा तारखेला आपलं बिऊर, पंधरा तारखेला बेलदारवाडी, सोळा तारखेला कांदे, सतरा तारखेला करुंगली, अठरा तारखेला पुसाळे, एकोणीस तारखेला रामानंदनगर, वीस तारखेला उखळू, एकवीस तारखेला मांगरूळ, बावीस तारखेला जिंती, तेवीस तारखेला अमेनी, चोवीस तारखेला करुंगळे, पंचवीस तारखेला साळशिरंबे, सव्वीस तारखेला धामणी, सत्तावीस तारखेला गोटेवाडी, अठ्ठावीस तारखेला बागलवाडी, एकोणतीस तारखेला अंतरी खुर्द, तीस तारखेला बिळाशी, एक तारखेला तुगडेवाडी. रोज मैदान आहे, रोज तारखा घेऊन जावा. पंधरा मे पर्यंत धूम धडाका आहे.